महाड तालुक्यापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेंदूर मळई या गावातील घराला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. काल रात्री 8:30 वाजण्याच्या दरम्यान आग लागल्याचे समजते. शेंदूर मळई येथील रहिवासी मनोहर राणे, पांडू राणे यांचे 80 ते 90 वर्षापूर्वीच्या जुन्या घराला आग लागल्याने आगीमध्ये घर संपूर्णपणे जळून खाक झाले आहे. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 3 गाड्या पोहोचल्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र आग कोणत्या कारणामुळे लागली आहे याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. महाड MIDC police ठाण्यात या घटनेची कोणत्याही प्रकारची नोंद नाही. JAGRUT Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.